काहीसा कानोसा घेत, कधी मागे वळून पाहत, कोणी आपल्या मागे येत नाहीये याची खात्री करून घेत, तर कधी दरवाजा नसलेल्या खोल्यांमध्ये नजर टाकत. पण मिट्ट काळोखात बुडालेल्या त्या खोल्यांमध्ये नजर फिरवूनही काही उपयोग नाही हे त्याला ठाऊक होतं. पण मनाच्या समजुतीसाठी तो एक एक पाऊल पुढे टाकत चालू लागला. आजूबाजूला पसरलेल्या त्या भयान शांततेत कमालीची दहशत होती. दबक्या पावलांनी चालत तो पायऱ्यांजवळ पोहोचला ज्या टॅरेसवर जात होत्या. क्षणभर तसाच थांबला. त्याला कसलासा आवाज येत होता. भिंतीच्या मागं उभं राहून त्यानं मान किंचित बाहेर काढून पाहिलं तर ती महिला टॅरेसवर जाणाऱ्या पायऱ्यांवर बसली होती. हाताच्या मुठीत गच्च धरलेल्या सुरीचं टोक पायरीवर रुतवून रेषा ओढत होती. पायरीवरून ते टोकदार पातं फिरताना होणाऱ्या त्या विचित्र आवाजानं मेंदूत झिणझिण्या येऊ लागल्या. तोच तिचा आवाज कानावर पडला. ती काहीतरी गुणगुणत होती. बघ झाली ही रात काजळी, अंधार पसरला चोहीकडे, थकलेली ती रानपाखरे जाऊ लागली घरट्याकडे, घरट्याकडे झाडाच्या खोडात बसुनी बसुनी गोज करती बघ रात किडे रात किडे. गुणगुणताना ती एकदम थांबली. कदाचित तिला चाहूल लागली होती. पण लपून न राहता तो समोर आला. काही बोलणार तोच ती म्हणाली, मदत करायला आला असशील तर मला मदतीची गरज नाही. माझ्या वाटेत न येण्याची मदत कर. अगं पण त्याचं एक टोळकं आहे आणि तू एकटी, ते तुला ठार करतील. मला वाटतंय तू इथून पोलीस स्टेशनला जावं. हवं तर मी तुला पोलीस स्टेशनपर्यंत नेतो. ठीक आहे, म्हणजे तू पोलिसांसमोर स्टेटमेंट देशील की इथं काय सुरू आहे, हे असले नराधम इथं काय करतात ते. तिच्या तोंडून बाहेर पडलेलं वाक्य ऐकून तो गप्प झाला.
विचार कसला करत आहेस? सांग ना. इथं जे चाललंय, जे घडतंय, जो अमानुषपणा अत्याचार महिलांवर केला जातोय, या सगळ्या गोष्टी तुझ्या डोळ्यांसमोर घडल्या आहेत. त्या पोलिसांना सांगशील? त्याला असं स्तब्ध पाहून तिनं आपली नजर त्याच्यावरून काढत पायऱ्यांकडे नेली आणि हातात घट्ट आवळून धरलेल्या चाकूच्या पात्यानं पुन्हा पायऱ्यांवर ओरखडे काढत म्हणाली, तुला वाटत असेल पोलीस स्टेशनचा पत्ता मला ठाऊक नाही, तर हा तुझा गैरसमज आहे. पोलीस स्टेशन कुठे आहे हे मलाही ठाऊक आहे. बाकी पोलीस स्टेशनपर्यंत मला लिफ्ट द्यावी असा तुझा विचार असेल तर मला त्याची अजिबात गरज नाही. हे बघ, मला फक्त एवढंच सांगायचंय की तू इथं थांबलीस तर ते तुला जिवंत सोडणार नाहीत. त्यामुळं काय असतं जिवंत राहणं? चालणं आणि अवयवांची हालचाल करणं काढलं तर झाडंही जगतातच की. हे बघ, आपण माणसं आहोत, आपण बोलू शकतो, आपल्या भावना व्यक्त करू शकतो, आपल्याला काय हवं नको सांगू शकतो. हा मोठा फरक आहे माणसात आणि इतर सजीवांमध्ये. हे ऐकल्यावर तिला भयानक राग आला, पण तरीही ती शांतपणे म्हणाली, मग तसं वागत का नाही? इथं कितीतरी महिलांनी, मुलींनी आपल्या इज्जतीची भीक मागितली, पण काय त्यांची भाषा समजली नाही? कित्येक महिलांचा अमानुष खून केला, मग जीव जाताना त्यांच्या डोळ्यातील जिवंत राहण्याच्या भावना त्यांना समजल्या नसतील? तो निशब्द होता. त्याच्याकडे न पाहताच ती म्हणाली, मला भीक मागण्याची सवय नाही, ना इज्जतीची, ना मदतीची, ना जीवाची. असं मागून जगण्यापेक्षा लढणं आवडेल. आणि लढताना मरण आलं तर ते इज्जतीचं, सन्मानाचं असेल, तेव्हा मला मदतीची गरज नाही. तो काही बोलणार तोच खालून येणाऱ्या पायऱ्यांवरून कोणीतरी धावत येत असल्यासारखं जाणवलं. त्या महिलेने त्याच्या मागे नजर टाकली, तसा तो देखील मागे वळून पाहू लागला. ते शेवटच्या मजल्यावर होते आणि कोणीतरी खालच्या रिकाम्या व्हरांड्यातून धावत येत असल्याचं लक्षात आलं. दोघेही सावध झाले. तो झपाझप पायऱ्या चढत त्या गुंडांचे दोन साथीदार वर येताना दिसले. त्यांना असं रागाच्या भरात धावत येताना पाहून त्याच्या हातापायातली सारी शक्ती संपली. एकाच्या हातात लांब लोखंडी रॉड होता तर दुसऱ्याच्या हातात पिस्तूल. आता हे गुंड त्या महिलेला जिवंत ठेवणार नाहीत, तिचे हाल हाल करून ठार करतील आणि आपण काहीच करू शकणार नाही. या विचारानं तो गर्भगळीत झाला. ते समोरून धावत येत होते, पण आपल्या मागे उभ्या असलेल्या त्या महिलेला इथून पळून जा इतकं सांगायचं धाडसही त्याच्यात नव्हतं. आणि त्या खोलीत पसरलेल्या मेणबत्तीच्या प्रकाशात सिगारेटचा पांढरट धूरही मिसळल्यानं खोलीत वेगळाच दर्प पसरलेला. मेणबत्तीच्या त्या पिवळसर प्रकाशात हातात धरलेल्या लोखंडी रॉडवर लागलेलं रक्त सारं काही सांगत होतं. एक गुंड खोलीत इकडून तिकडे शांतपणे चकरा मारत सिगारेट ओढत होता. त्याच्या डोक्यात काहीतरी सुरू होतं. काही वेळ तो तसाच फिरत अचानक थांबला आणि समोर येत तोंडात धरलेल्या सिगारेटचा दीर्घ असा झुरका मारून ती सिगारेट तोंडातून काढली आणि तिच्या टोकावर पेटणारा निखारा पाहत तो खाली खुर्ची खाली बांधलेल्या हातांवर ठेवला. पण तोंडातून कसलाच आवाज निघाला नाही. तोंडावर धूर फुंकत म्हणाला, तू ज्याला मारलंस तो उंचीने सहा फूट होता. अंगानं मजबूत, खुनशी, रागीट आणि निर्दयी होता. त्याला मारणं तुझं काम नाही. तेव्हा खरं खरं सांग, आणखी कोण आहे तुझ्यासोबत? चुरगळून विझलेली ती सिगार बाजूला फेकून देत दुसरी सिगार तोंडात घेतली आणि माचीस चाचपत म्हणाला, तुला वाटत असेल मी खूप निष्ठुर आहे. माझ्या मनात दया, माया, आपुलकी, प्रेम अजिबात नाही. आणि तुला असं वाटण्याचं कारण कदाचित हे असू शकतं की मागील एक तासापासून मी तुला अमानुषपणे टॉर्चर करतोय. तुझ्या शरीरावर अनेक जखमा दिल्यात. पेटत्या सिगारेट त्या जखमांमध्ये ठेवून तिथंच कुस्करल्या. यातून तुला वाटलं असेल मी निष्ठुर, पण खरं सांगू, आमच्या या गँगमध्ये मी सगळ्यात जास्त दयाळू आहे. म्हणून मी प्रेमाने विचारतोय, तुझ्यासोबत आणखी कोण आहे आत्ताच सांग मला. जर भाई इथं आला तर त्याची पद्धत वेगळी आहे. तुझ्या डोळ्यासमोर तुझे हातपाय वेगळे करून तुला असाच जमिनीवर ठेवून तोडलेले हातपाय खोलीच्या चारी कोपऱ्यात छताला लटकवील.
मी खरं सांगतोय, प्लीज मला सोडा. मी ही खोलीच नाही तर हे शहर सुद्धा सोडून जातो, हवं तर देश सुद्धा.
म्हणजे तो ऐकणार नाहीस तर? तसा तो विव्हळत बोलू लागला.
हे बघा, तुमच्या साथीदाराला मारून मला काय फायदा? तुम्ही माझ्या ओळखीचे नाही की कधी आपलं आधी भांडण पण नाही.
तशी आपली दुश्मनी नाही, पण हा तुझ्या बहिणीसोबत, लव्हर किंवा मैत्रिणीसोबत इथे या जागी आम्ही आनंद घेतला असेल, तिला यमराजाकडे पाठवलं असेल तर बदला घेण्यासाठी तू येऊ शकतोस.
तुम्ही ज्यांना मारलत, ज्यांचे बलात्कार केलेत, त्यांचा माझा काही संबंध नाही. त्यामुळे तुम्ही काय केलं ते मी कोणाला नाही सांगणार. आता ते सांगून मला काही फायदा पण नाही आणि उपयोगही नाही. त्यामुळे तसं काही करायची मला गरजच नाही.
त्याचं बोलणं ऐकून त्या गुंडानं तोंडात धरलेला सिगारेटचा धूर त्याच्या तोंडावर फेकला आणि उठत म्हणाला, माझी दया माया प्रेमाची भाषा कदाचित तुला आवडली नाही, आणि आपल्या दुसऱ्या साथीदाराला म्हणाला, याला आतच राहू दे, बाहेरून लॉक कर, आता भाईच बघतील याला. याचे हातपाय तरी बांधूया. गरज नाही, सात मजल्याची बिल्डिंग आहे, मागं दगडगोट्यांचा ढीग, खाली उडी मारली तरी जाणार वरच. इतकं बोलून ते खोलीतून बाहेर पडले आणि बाहेरून खोली लॉक केल्याचा आवाज आला. तो तसाच जमिनीवर पडून होता. अंगावर जखमा झालेल्या, तर डोक्यालाही जखम झालेली. अंगातील शक्ती एकवटून तो उठला आणि वॉश बेसिनजवळ गेला. भिंतीवर लावलेल्या आरशात स्वतःला पाहिलं तर त्याला जबर मारहाण झालेली. डोक्याला लागलेल्या जखमेतून वाहणारं रक्त स्वच्छ केलं.
कुठून दुर्बुद्धी सुचली आणि इथं आलो.
डोळे मिटून तो आपल्या पलंगावर पडला होता. रात्रीचे दोन वाजलेले. सकाळपासून सुरू असलेला मुसळधार पाऊस आता काहीसा थांबलेला. टेबलावर ठेवलेल्या मेणबत्तीचा मंद प्रकाश त्या खोलीभर पसरलेला. खिडकीच्या वर कोळ्याने तयार केलेल्या त्या जाळ्याशेजारी एक किडा घिरट्या घालत होता. त्याची नजर त्या जाळ्यावरच खिळली होती आणि तो किडा त्या जाळ्यात अडकलाच.
मीही असाच त्या किड्यासारखा एका जाळ्यात अडकलोय. पण मी अडकलो कसा? काही संबंध नसताना. मी बाहेर गेलोच नसतो तर किती बरं झालं असतं. आता ते मला जिवंत सोडणार नाहीत. अगदी त्या माझ्या कथेमध्ये मरणाच्या दाढेत सापडलेल्या माणसासारखं. म्हणजे त्या माणसाचा पाठलाग करत मारेकरी एका पडक्या बंगल्यात पोहोचतो. जीव मुठीत धरून धावताना तो निष्पाप माणूस जमिनीवर पडतो. तसा तो मारेकरी चालत पुढं येऊन आपला डावा पाय त्याच्या छातीवर ठेवतो. मिट्ट काळोखात मृत्यूचा रक्तरंजित भीषण खेळ सुरू होता. आपल्या रक्ताळलेल्या हातात धरलेला धारदार चाकू दाखवत तो माथे फिरू म्हणाला, तुला अजूनही वाटतंय की तू माझ्या पंजातून निसटून पळून जाशील? तुझ्या चेहऱ्यावर पसरलेली ही मृत्यूची भीती पाहून मला खरंच विलक्षण आनंद वाटतोय.
हा धारदार सुरा खसकन तुझ्या छातीत खुपसताच फाटत जाणारं तुझं मांस, चिरत जाणाऱ्या रक्तवाहिन्या आणि चिरलेल्या रक्तवाहिन्यांमधून निघणारं रक्ताचं कारंज जे तू तुझ्या डोळ्यांनी पाहशील, तो धारदार सुरा बाहेर न काढता तुझ्या शरीरातच ठेवून देईन. कधी डावीकडे तर कधी उजवीकडे फिरवत उसळणाऱ्या रक्ताला वाट मोकळी करून देईन. असं म्हणत त्या मारेकऱ्यानं आपल्या सर्व ताकदीनिशी तो सुरा त्या माणसाच्या छातीत खुपसला आणि छातीच्या बरगड्या तोडून तो चाकू काळजात उतरला. तशी आर्त किंकाळी त्याच्या तोंडातून बाहेर पडली आणि कसल्याशा आवाजाने तो आपल्या कथेतून बाहेर पडला. एखादी महिला मंद आवाजात रडते असं वाटत होतं. जीव कानात एकवटला. त्यानं आजूबाजूला पाहिलं, पण खोलीत तर कोणीच नव्हतं. पण पलंगावर पडूनच तो म्हणाला,
बाई, तुमच्यामुळे आता मी अडकलोय. मगाशी तुम्ही त्या गुंडांना बघून लपलात, पण मी मात्र त्यांच्या तावडीत सापडलो. आजवर पोलिसांनी खूप धुतलंय मला, पण असल्या निर्दयी गुंडांनी नाही.
एवढं बोलून तो पलंगावरून उठला आणि आजूबाजूला पाहू लागला, पण कोणीच दिसत नव्हतं.
मॅडम, लपून काही नाही होणार. ते थोड्या वेळात परत येतील आणि यावेळी माझं ठीक आहे, पण तुमचं काय करतील याची कल्पना देखील करवत नाही.
त्या महिलेचा आवाज कदाचित किचनमधून आला होता, पण आता किचनमध्ये जाऊन बघायची ताकद त्याच्यात उरली नव्हती. जखमांनी भरलेल्या शरीरात होणाऱ्या वेदनांमुळे हालचाल न करता तो पलंगावर पडून राहिला. पण तो आवाज सतत येत होता. त्या स्त्रीच्या आवाजानं त्याचं मन काहीसं अस्वस्थ झालं. दोन्ही हातांनी आपले कान झाकले खरे, पण आवाज मात्र घुमतच होता. नाईलाजानं तो बेडवरून खाली उतरला आणि बाजूच्या टेबलावर ठेवलेली टॉर्च हातात घेऊन लंगडत लंगडत किचनच्या दिशेने जाऊ लागला. त्यानं हळू स्वयंपाकघरात डोकावून पाहिलं, पण आत कोणीच नव्हतं. एव्हाना तो आवाजही बंद झालेला. क्षणभर तसाच थांबला.
ती माझ्या रूममध्ये आहे की रूमच्या बाहेर व्हरांड्यात?
तो किचनमधून बाहेर पडणार इतक्यात पुन्हा तोच आवाज कानावर आला. तसा तो जागीच थांबला. त्यानं मान तिरकी करून पाहिलं आणि त्याच्या लक्षात आलं की हा आवाज बाथरूममधून येतोय. तो एक एक पाऊल पुढे जात बाथरूमच्या दरवाजाजवळ पोहोचला आणि आवाज ऐकण्याचा प्रयत्न करू लागला. आवाज येत होता बाथरूममधून. ती बाथरूममध्ये होती.
मॅडम, मला ठाऊक आहे तुम्ही आत लपून बसला आहात ते.
पण ती काहीच न बोलता हुंदके देत होती.
हे बघा, तुम्ही त्या माणसांना ठार मारलत, पण नाव माझ्यावर आलंय आणि आता कोणत्याही क्षणी इथं येऊन मला या इमारतीवरून फेकून देतील आणि तुमचंही काही वेगळं होणार नाही. हां, आता ते वासनांध पुरुष आहेत आणि तुम्ही एक हतबल महिला, त्यामुळे तुम्हाला जरा जास्त त्रास सहन करावा लागू शकतोय. त्यात त्यांचा म्होरक्या एखाद्या राक्षसाला देखील लाजवेल इतका निष्ठुर आहे.
तिचा पुन्हा काही प्रतिसाद येतोय का याची वाट पाहू लागला, पण तिचं मुसमुसणं सुरूच होतं.
मॅडम, तुम्ही बाहेर नाही आलात तर मी दरवाजा उघडून आत येतोय.
कोणताही आवाज न करता त्याने हळूच दार पुढे ढकललं आणि किंचित उघडलेल्या दरवाजाच्या फटीतून आत डोकावता यावं म्हणून आतमध्ये टॉर्चचा प्रकाश पाडला. आत ती महिला होती, जी बाथरूमच्या फरशीवर भिंतीकडे तोंड करून रडत बसलेली. तिच्याकडे न पाहताच तो म्हणाला,
हे बघा, आता रडून काही उपयोग नाही. मघाशी मी सांगत होतो इथून निघून पोलीस स्टेशनला जाऊ, पण नाही ऐकलं तुम्ही. ते सगळेजण येत असतील आणि इथून बाहेर पडण्याचा कुठलाच मार्ग निधन माझ्या तरी डोक्यात नाही.
त्याचं बोलणं ऐकून तिनं किंचित मान तिरकी करून मागे पाहिलं, पण केसांनी झाकल्यानं चेहरा नीट दिसत नव्हता. ती उठून उभी राहिली. तिच्या हातात तो धारधार लांब पात्यांचा रक्तानं लाल झालेला सुरा तसाच होता. मागे वळली, पण विस्कटलेले केस चेहऱ्यावर आल्यानं नीट काही दिसत नव्हतं. तिची नजर मात्र त्याच्यावरच स्थिरावली होती. काहीच न बोलता त्याच्याकडे पाहत ती चालत बाहेर येऊ लागली. तसा तोही काही पावलं मागे सरकला. ती चालत बाहेर पडली तसा तो म्हणाला,
तुम्ही आहात तरी कोण आणि का मारलं त्या माणसांना?
त्यानं विचारलेल्या प्रश्नानं ती थांबली आणि मान तिरकी करून काहीसं रागीट नजरेनं त्याच्याकडे पाहिलं. तिचा राग तो समजून गेला.
हा तसं मरणारा कोणी थोर महापुरुष नव्हता हे मला ठाऊक आहे, पण तो मेल्याने आपले जिवंत राहायचे. बरं सगळं जाऊ दे, पण तुम्ही त्याला
का मारलं याचाच विचार करत आहेस ना? तू स्वतःलाच विचार, का मारलं याला?
आता मला कसं माहिती? मी थोडंच तुम्हाला ओळखतोय. आपण तर अनोळखी आहोत.
अनोळखी, बरोबर, फक्त अनोळखी. तुमच्यासाठी फक्त एक अनोळखी. स्त्रीच्या इज्जतीच्या चिंधड्या करून तिला रस्त्यात फेकून दिलं जातं. अंगावर राहिलेल्या कपड्यांच्या चिंध्या गोळा करत हात जोडून ती येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडे मदतीची भीक मागत होती, पण कुणालाही तिची दया आली नाही. प्रत्येक जण याचा व्हिडिओ बनवून एकमेकांना पाठवत होता, कारण ती अनोळखी होती, फक्त एक अनोळखी.
कदाचित तुम्ही खूप सहन केलंय.
ती महिला किंचित हसली. सहन का? विरोध करायला हे सगळं मी सहन करणं गरजेचं आहे का?
मॅडम, तुमच्यासोबत काय झालं ते मला माहीत नाही आणि जर काही वाईट झालं असेल तर आपण ते बदलूही शकत नाही. पण आपल्याला इथून बाहेर पडावं लागणार आहे. ते कधीही येतील.
त्याचं बोलणं ऐकून ती बाजूला असलेल्या सोफ्यावर जाऊन अगदी निवांत बसली. तो तिची प्रत्येक हालचाल पाहत होता. त्याला असं भांबावलेलं पाहून ती शांतपणे म्हणाली, माझं काम अजून झालेलं नाही आणि जोवर माझं काम होत नाही तोवर मी इथून जाणार नाही.
ठीक आहे, मग तुमचा हा रक्तरंजित खेळ सुरू ठेवा. मला तर माझा जीव प्यारा आहे.
त्याचं बोलणं ऐकून ती किंचित हसली. तुला वाटतंय तू इथून जिवंत बाहेर पडशील आणि ते तुला जाऊ देतील? तिच्याकडे न पाहताच खोलीतून बाहेर पडण्यासाठी तो मार्ग शोधत बोलू लागला.
ते मला जाऊ तर देणार नाहीतच, पण म्हणून मी प्रयत्न का सोडू? सवाल माझ्या जीवाचा आहे. आता मरत नाही तोवर जिवंत राहायचा प्रयत्न करणार.
एवढं बोलून त्यानं त्या महिलेकडे पाहिलं.
आणि तुम्ही त्यातल्या एकाला संपवलं म्हणून स्वतःला तिसमारखा समजू नका, कारण आता सवाल त्यांच्या पण जीवाचा आणि इथं या जागेवर त्यांनी तयार केलेल्या दहशतीचा आहे. आणि हे सगळं एका हतबल अबला महिलेकडून संपून गेलं तर त्यांचा मर्दपणा संपलाच म्हणायचा.
त्याचं बोलणं ऐकून ती अगदी शांतपणे हातात धरलेल्या त्या सुऱ्याकडे पाहत पुढे म्हणाली, तू कसं ठरवलंस मी हतबल आहे ते? आणि इतकं करून तुला अजून वाटतंय मी हतबल आहे? तिच्या हातातला सुरा पाहत त्यानं आवंढा गिळला.
नाही, म्हणजे मला तसं म्हणायचं नव्हतं.
तुला काय म्हणायचं होतं याच्याशी मला काही सोयरसुतक नाही, पण लक्षात ठेव, खेळ अजून संपलेला नाही.
पण तुम्ही आहात तरी कोण?
मी कोण आहे आणि इथं का आहे हे महत्त्वाचं नाही. महत्त्वाचं हे आहे की तू कोण आहेस, इथं का आहेस, की यांच्यासारखाच वासनांध आहेस जे बळजबरीनं मुलींना वैश्या व्यवसाय. तिचं बोलणं मध्येच थांबवत तो म्हणाला,
नाही, मी म्हणजे मूर्ख, बिंडोक, गाढव किंवा असंच काहीतरी समजू शकतेस, कारण मी इथं आलो होतो पोलिसांपासून आपला पिच्छा सोडवायला. पण झालं भलतंच. एका खोट्या मर्डर केसमध्ये अडकलो आणि मला अटक करण्यात आली. मी कसाबसा तिथून पळून आलो, पण ते म्हणतात ना, आगीतून निघून फुफाट्यात, तसं झालं.
कोणाचा खून आणि का मारलंस?
बाई, मी खरंच नाही मारलं कोणाला आणि मरणारा कोण होता तेही माहीत नाही.
तू मूर्ख बिनडोक गाढव असशील, पण मी नाही हे लक्षात ठेव. कारण तुझ्यावर खुनाचा आळ आलाय, पण खून कोणाचा आणि का ते नाही माहीत. शक्य तरी आहे का?
का का शक्य नाही? इथं जो माणूस तू मारलास त्याच्या खुनाच्या आरोपामुळे मला तुडव तुडव तुडवलाय. आता प्रश्न तोच की तो कोण, आणि उत्तर मला माहीत नाही, आणि का मारलंस तेही माहीत नाही.
ती गप्पच होती. तसा तिच्याकडे न पाहता तो म्हणाला,
आता विषय निघाला म्हणून सांगतो. मी भुरट्या चोऱ्या करतो. जाता जाता मोबाईल, लॅपटॉप म्हणजे दिसेल ते आणि शक्य असेल ते. त्या रात्री असंच काही शोधत असताना एक चारचाकी रस्त्याच्या कडेला उभी दिसली. गाडीतून एक वयस्कर व्यक्ती उतरली आणि थोडं दूर जाऊन कोणाशी तरी रागात बोलू लागली. म्हणजे मला त्यांचं बोलणं अस्पष्ट का असेना पण ऐकू येत होतं. ते रागातच म्हणाले, खंडणीच्या धमक्या मला नको देऊ आणि माझ्या नातीला बाजारात विकण्याची भाषा केलीस ना, आता तुला पोलिसी खाक्या दाखवायलाच लागणार. मी इकडे हळूच गाडीत डोकावून पाहिलं तर आत एक लॅपटॉप दिसला. मी पुन्हा त्या व्यक्तीकडे पाहिलं तर ती बोलण्यात मग्न होती. मी हळूच हात आत सरकवला आणि लॅपटॉप उचलणार इतक्यात कोणीतरी माझा हात पकडला. पाहिलं तर एक तेरा चौदा वर्षांची मुलगी होती. खूप गोड हसून म्हणाली, लॅपटॉप पाहिजे काय? पासवर्ड आजोबांकडे आहे, थांबा त्यांना बोलावते. ती आरडाओरडा करेल म्हणून तिला फक्त घाबरवायला जवळचा सुरा काढला आणि तिला गप्प राहायला सांगितलं. पण ती पोरगी परत मला म्हणाली, निदान कोणीतरी घाबरेल इतका मोठा तरी सुरा घेत चला. माझे बाबा मिलिटरीमध्ये आहेत, तेव्हा घरात आणि आजोबांकडे स्वतःची पिस्तूल आहे. बाकी मला वाटते तुम्ही समजूतदार आहात. त्या तेरा चौदा वर्षांच्या मुलीचं धाडस मला आवडलं. मीही किंचित हसून तिला थम्सअप केलं आणि जाणार तोच अचानक तिथे एक व्हॅन येऊन थांबली. काही समजायच्या आत दोघेजण झटकन उतरले आणि त्या कारचा मागचा दरवाजा उघडून त्या मुलीला बाहेर खेचत आपल्या गाडीत कोंबलं. ती किंचाळू लागली. तिला वाचवायला मी त्या गुंडांच्या गाडीचा दरवाजा उघडू लागलो, पण धावत येणाऱ्या तिच्या आजोबांचा तोल गेला आणि त्यांना सावरताना माझ्या हातातला सुरा त्यांच्या छातीत घुसला. ते जागेवरच गतप्राण झाले. लोकांना वाटलं अपहरण करणारे माझे साथीदार होते म्हणून मला पकडलं. माझ्या नावावर आधीच पोलीस स्टेशनमध्ये चोरी, पाकिटमारीच्या केस होत्या, त्यामुळे पोलिसांचा संशय माझ्यावरच राहिला. पोलिसांनी खतरनाक तुडवला, पण दवाखान्याचं निमित्त करून ॲडमिट झालो आणि मी तिथून पळ काढला. मी निर्दोष आहे हे फक्त त्या मुलीला माहीत होतं.
आणि आपल्या डाव्या हाताला झालेली जखम पाहत म्हणाला,
मग कळालं ते अपहरणकर्ते त्यांच्या मार्गावर आधीपासूनच होते. त्यांनी डाव साधला, पण ते वयस्कर इसम.
मग त्या मुलीचं काय झालं? सापडली का?
नाही. दोन दिवसांनी रेल्वे रुळावर प्रेत सापडलं तिचं. प्रेत कसलं, लहान लहान तुकडे पोलिसांनी गोळा करून आणलेले.
तो पुढे काही बोलणार तोच मुख्य दरवाजाच्या बाहेर व्हरांड्यातून कोणीतरी धावत येत असल्याचं लक्षात आलं आणि दोघेही सावध झाले.